गेल्या काही दिवसांपासून दुधाचे बाजारभाव ढासळल्यानं दुग्ध उत्पादक शेतकरी मोठ्या अडचणीत सापडलाय. त्यामुळे उत्तर पुणे जिल्ह्यातील शेतकरी दुधाच्या व्यवसायाकडनं शेळीपालनाकडे वळू लागलात. शेळीपालनातून शेतकरी सध्या लाखो रुपयांचा नफा कमावत आहेत आणि या संदर्भात शेतकऱ्यांशी बातचीत केलेली आहे आमचे प्रतिनिधी हेमंत चापुडे यांनी.
हे आणता कुठं नाही गव्हाचं नाही.
आठ नऊ रुपये.
गेली काही दिवसापासून दुधाचे बाजारभाव ढासळल्याने दूध उत्पादक शेतकरी मोठ्या संकटात सापडला होता. मात्र अशा परिस्थितीत शेतकऱ्यांनी खरं तर दुग्ध व्यवसायाकडनं सध्या शेळी पालनाकडे आपला मोर्चा वळवलेला पाहायला मिळत आहे. मी सध्या पुणे आणि अहिल्यानगर जिल्ह्याच्या सरहद्दीवरती असलेल्या नारायणगाव परिसरात आलेले. आपण या ठिकाणी जर पाहिले तर शेतकऱ्यांनी खरं सध्या या ठिकाणी आपल्याला शेळी पालन व्यवसाय सुरू केलेला पाहायला मिळत आहे. काय सांगाल, कशा पद्धतीने हे नियोजन केलं जातं सर्व?
हे जे आपलं आपण प्रॉपर बिटल शेळी बिटल बिटल जे आहे ते प्रॉपर शेळी पालन केलेलं आहे. Maharashtra मध्ये किंवा इतर राज्यांमध्ये आपण आज वाढती जी लोकसंख्या आहे त्याच्यानुसार विचार करता आपण आज मटणाचा मटण भाव जो आहे तो खूप वाढलेला आहे. त्यानुसार बिटलमध्ये याची वजन वाढ वगैरे चांगली आहे, त्यामुळे आपण बिटलचं शेळी पालन इथं केलेलं आहे. त्यामध्ये आज आपण त्याला चाऱ्याचं नियोजन चांगलं केलेलं आहे आणि खूप काही म्हणजे लोकसंख्येचा विचार केला तर याची मागणी जी आहे ती खूप मोठ्या प्रमाणावर झालेली आहे. त्या दृष्टीने आपण सगळ्यात मोठं Maharashtra त शेळी पालन चालू केलं इथं नारायणगावांमध्ये.
पण एकीकडे दुग्ध व्यवसाय जर आपण पाहिलं तर दुधाचे बाजारभाव ढासळल्याने कुठे शेतकरी संकटात सापडलं होतं. अशा परिस्थितीत तुम्ही हा खडतर परिस्थितीत हा व्यवसाय सुरू केला.
खूप म्हणजे खूप खडतर परिस्थितीमध्ये मी या व्यवसायाला सामोरे गेलेलो आहे. परंतु आज दुग्ध व्यवसायाचा जर विचार केला आपण तर त्याचा बाजारभाव जो आहे तो टिकून राहत नाही. शेतकऱ्याचे मुलं असतील तर यांनी आपल्याला ज्या व्यवसायामध्ये चांगल्या प्रकारचं प्रॉफिट मिळतं अशा व्यवसायामध्ये आपण वारंवार भर दिला पाहिजे आणि आपल्याला चांगल्या प्रकारचं प्रॉफिट घेतलं पाहिजे.
नक्कीच तुम्ही या ठिकाणी स्वतः शेळी खरेदी करण्यासाठी आलेला आहात.
तर सर्वसाधारण शेतकऱ्यांसाठी नाही का पाट हे करण्यासाठी दूध आणि आपण म्हणजे शेती पालन वाढवण्यासाठी आपण हे वळलेलो आहे आणि शेतकऱ्यांच्या शेतकऱ्यांनी जोडधंदा शेतीसाठी जोडधंद्यासाठी आपण हे हे करण्यासाठी आलोय.
हेमंत चापुडे, झी मीडिया, शिरूर, पुणे.
वाशिम जिल्ह्यात कृषी विभागाकडनं दोन दिवसीय शेतमाल विक्री महोत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. शेतकऱ्यांना चिया पिकाच्या विक्रीसाठी अधिक संधी उपलब्ध व्हाव्यात यासाठी बावीस मार्च रोजी चिया खरेदीदार विक्रेता संमेलन होणार आहे. तर तेवीस मार्चला इतर शेतमालांसाठी खरेदीदार विक्रेता संमेलन आयोजित केलेलं आहे. यासाठी एकशे पन्नास स्टॉल्स उभारण्यात येणार आहेत.
आपला जिल्हास्तरीय शेतमाल महोत्सव आमच्या जिल्ह्यामध्ये आम्ही आयोजित करणार आहे. बावीस तारखेला पूर्णपणे आम्ही चियाच्या बद्दल बायर आणि सेलर मीट आम्ही प्लॅन केलेली आहे, नियोजन केलेली आहे. यामध्ये चियाच्या खरेदी करणारे कंपनीज इथे येणार आहे आणि आपला शेतकरीला त्यांच्यासोबत चर्चा करायला, या वर्षीच्या माल विक्री आणि पुढच्या वर्षीचे नियोजन करायला सुद्धा यांच्या एक चांगली संधी आहे.